आमच्या पोटाला लागली होती भूक, म्हणून आमचे कार्यकर्ते म्हणले, कुछ तो खाना पडेगा. असं म्हणल्यावर मी आमच्या कार्यकर्त्यांना म्हणलं, आज का खाना तुम्हाला भाई पकाएंगा. चला बोला, कोणाला काय पाहिजे? चला बोला, चला चला, खाणाऱ्याची मजा.
हो, केवढ्याला आहे मॅगी?
हा?
केवढ्याला आहे?
रुपयाला प्लेट. चला, खाणाऱ्याची मजा. चला, लाले गोडे. वरडता वरडता इथं मोकार गिरायक आले. मनात म्हणलं, इथं थांबून तारामुळे होण्यापेक्षा इथून कल्टी मारलेली बरी. मग काय, कल्टी मारून पहिले सगळेजण खायला धुरले. काही खायचं म्हणलं तर आमच्या कार्यकर्त्यांना पहिलं त्यांच्या हायकोर्टाला सांगावं लागतं.
मॅगी आणि नाही मॅगी खाल्ली तर
हा?
एवढा एवढा खर्च झालाय.
तू नाही खाल्ली तर मी नाही खाणार.
हा. तर असं तुमच्याकडे पण एखादा नगीना असन, तू नाही जेवली तर मी पण नाही जेवणार, त्याला पहिलं टॅग करा. इथं एक तर मॅगी लय गरम होती, मला एक प्लेट खाऊ तर ऋतिकने तीन चार प्लेट आणल्या होत्या. मनात म्हणलं, बैला पुढं गाम्याला ठेवलं, बैल कसा गपा गपा खातो तसं याने तीन प्लेटा गपा गपा आणल्या. खाऊन झाल्यावरती सगळे दुकानं बंद होते, तरी पण आम्ही चहाच्या नाईन्टीच्या शोधात होतो. आणि एक आमच्या मनाला आस होती, नाही कुठं तरी नाईन्टी भेटणार. तेवढ्यात एक मावशी म्हणल्या, चहा आहे पण दूध नाही. असं म्हणलं, मी त्या मावशीला काय म्हणलो ते पा. मावशी, आम्हाला दूध नसलं तरी चालेल, ब्लॅक टी द्या. असं म्हणल्यावर मावशीने आम्हाला पहिली चहाची नाईन्टी पाजली आणि पहिली चहाची नाईन्टी वाठायला लावली, तेव्हा कुठं आमचं मन तृप्त झालं. मग काय, सगळे आमचे कार्यकर्ते निघाले गाडीकडे. गाडीकडे जात असताना आमचे कार्यकर्ते पण असे चालले होते जसं काय सगळे जोडीने भात लावायला चालले. चालत असताना नशिबाने आमच्यावर खराटा फिरवला. मग काय, मोकार पाऊस चालू झाला आणि चालता चालता सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी लगेच मॅरेथॉन सारखं रूप धारण केलं आणि डायरेक्ट पळायला लागले. पळून झालं, पाऊस गेला, परत एकदा आम्ही चालायला लागलो. चालत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी कोणी रेनकोट विकत घेतला नव्हता, पण भाऊच्या अंगात रेनकोट अचानक कस काय आला हे आम्हाला शेवटपर्यंत ताळमेळ लागाना.
माँ, मुझे सब दिखाई दे रहा है.
आणि भाऊनी रेनकोट पण असा घातला होता जस काय भीमाशंकरच्या घाटात जादूच हरवलाय.